सकाळचे वाजले 6 आणि ह्या हिवाळ्यांच्या दिवसांमध्ये फरशीवरती झोपलेले हे यांचे पप्पा. यांचे स्ट्रॉंग पप्पा उघडेच झोपतात हा, छाट थंडी वाजत नाही, कारण रोज रात्री यांची एक क्वार्टर फिक्स असते. आई कुठे काय करते? आई सगळ्याच गोष्टी ऍडजस्ट करते नाही का? त्याचप्रमाणे यांच्या आईने चादरही लहानच घेतली आहे. चादर डोक्यावर घेतली की पायाला गार लागतंय आणि खाली खेचली की कानांना गार लागतंय. संपूर्ण हिवाळा आईचा अपडाऊन अपडाऊन करण्यातच जातो. इथे बेडरूममध्ये लाडकी बहीण आणि लाडका भाऊ झोपलेला आहे. इथे बहिणीला जास्ती थंडी वाजते म्हणून ती फॅन ऑफ करते आणि फॅन ऑफ झाला की भावाला गरम होते, मग तो फॅन ऑन करतो. रात्रभर यांचा हाच खेळ चालू असतो. आणि जर ह्या हिवाळ्याची प्रत्येक रात्र अशी गेली ना तर फॅन राजीनामा देतोय बघा. हे या घरातले वडीलधारे आजोबा, ज्यांनी अनेक हिवाळे पाहिले, त्यांना आत्ताच्या हिवाळ्यात कोणाला पाहता येणार नाही, कारण ते फुल पॅक होऊनच राहतात. कान टोपी, स्वेटर, शॉल, दोन दोन ब्लँकेट घेऊनही आजोबांची कोळंबी झाली आहे. बहुतेक हा हिवाळा आजोबांचा शेवटचा. बघा इथे अलाराम वाजतोय, पण लाडका भाऊ अलाराम स्नूज करतोय. दरवेळेसप्रमाणे आज पण जिमला खाडा. एवढ्या थंडीत उठणार तरी कोण?
कधीचा ते फोन मेलं बोंबलते, ह्या पोरग काय उठत नाही. ए चिंत्या, ए चिंत्या, उठकी. तो फोन कधीचा बोंबलून राहिलाय तुझा.
अरे थांब ना ग मम्मी, झोपू दे ना जरा वेळ.
झोपू दे ना थोडं. हं? त्या जिमवाल्याच्या मड्यावर 10,000 रुपये टाकलेत, शोला टाकलेत. हा, कधी जाणार तू त्या जिम मध्ये? काय बोललेलं तू, या थंडीत सलमान होणार. काय झालं त्या सलमानचं?
सलमान नाही, ऋतिक येतो.
आतोच काय तो ऋतिक. जाणार आहे की नाही तू जिमला?
जातो बाबा उद्या.
उद्या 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 बोलतो. त्या जिमवाल्याला फक्त 2 दिवस तोंड दाखवायला गेला तू आणि त्याच्यानंतर तिथे बोचावर करून रोजचा झोपूनच राहतोय. उद्या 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 बोलतोय. ह्या थंडीत तुझा काय सलमान व्हायचा नाही, कळलं का?
इथे लाडक्या बहिणीला शाळेत जायची घाई लागली आहे, पण खोबरं तेलच गोठलंय. आता खोबरं तेल वितळेपर्यंत पहिल्या 2 विषयांचे तास गेले तेल लावत.
आई, तुला ना पहिलेच बोलली होती की थंडीच्या आधी बॉबकट करून घेते, म्हणजे हे तेल लावून वेण्या बांधण्याची झंझटच नसती राहिली.
भुंड्यासारखी केस घेऊन फिरायला तू काय पोरगा आहेस होय? हा, बाईची केस कशी अशी लांब लचक पाहिजे. चल चल, शाळेला जायला तयारी कर, चल चल जा जा ना.
इथे बघा, स्ट्रॉंग पप्पांची स्ट्रॉंगच फाटली आहे. रात्रीची देशी उतरली आहे, त्यामुळे आता पप्पा आंघोळीला रामराम करण्याचा विचार करतायत बघा.
भेंचोद, एवढं थंड पाणी आईला ह्या पाण्याने आंघोळ केली ना तर दारूच्या ग्लास मधला बर्फ होईल माझा. त्यापेक्षा असाच राहीन मी. सुनंदा, आज पण आंघोळ करत नाही मी, आता आठवडाभर असाच राहणार आहे.
काय 10 दिवस झाले आंघोळीची गोळी घेताय तुम्ही? हा, कुठे तू असेंट मारून मारून संपवलायत आणि रात्रीचं मूत पिलं का ते काय बर्फाच्या लादीवर झोपायचे तुम्ही वार्ता करता. आता काय झालं? गप करा आंघोळ.
हा हा, करतो करतो. भेंचोद, आत्ता आंघोळ करतो मी, आत्ता थंडीच्या आईचा.
कोणालाच न दिसणारे आजोबा इथे टॉयलेट पेपर दिसतोय का बघतायत. बोचा धुवायला हो, एवढ्या थंडीत पाणी कुठे सहन होणार आहे यांना.
सुनबाई, ए सुनबाई, टिश्यू पेपर कुठे आहे? टिश्यू पेपर, अरे टिश्यू पेपर कुठे? टिश्यू पेपर, अरे टिश्यू. या भोसडीच्याला काय कळणार आहे? घरात लक्ष असतं कधी असं? आईला जन्माला घालून पाप केले. आई गं. अरे मला हागायला झालंय, मी हागलं ना मग साफ करत बस. हा, अरे कार्ट्यांना तरी पाठव इकडं. मरू दे तुझ्या. भेटला भेटला. हा हा हा.
आई कुठे काय करते? आई फक्त ऍडजस्ट नाही तर स्ट्रगलही तितकंच करते. थंडी वाजू नये म्हणून हातात प्लॅस्टिकची पिशवी घालून भांडी घासते, पायात मोजे आणि मग चप्पल घालून लादी पुसते, पण काम मात्र रोज करते, कितीही थंडी असली तरीही.
काय झालं?
बाबा बाबा ओरडले.
बाबा
टिश्यू पेपर पाण्यात पडला.
काय टिश्यू पेपर पाण्यात पडला?
अरे हो रे.
बघ, अहो नाही हो, हा लास्ट होता, हा एवढाच आहे, आता नाहीये.
संपला?
संपला संपला.
बाबा
हा.
हा टिश्यू पेपर संपला, आता मारा पाणी, दुसरा काय पर्याय नाही आपल्याकडे.
काय? ए. आ मेलो रे. काय झालं?
बाबा गेले.
काय?
मी जातो तिरडीचं सामान घेऊन येतो.
हो नाही हो बाप्पा, एक महिना झाला केस कापून, आता परत टकला करायला लागेल रे.
आधी शाळेला उशीर झालाय, आता वाटतं 12 दिवसाची सुट्टी टाकायला हवी.
मी सगळ्यांना फोन करते.
ही लोक लागली माझ्या माहिताच्या तयारीला. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सब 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 करा आणि आम्हाला व्हायरल करून टाका.